नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. काही दिवसापूर्वी आपण सेकंड फेज होणार याच्या संदर्भात एक व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ टाकल्यानंतर काही प्रश्न पडले होते. त्या प्रश्नाची उत्तरं तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिली, पण हा सेकंड फेज संदर्भात असा एक मुद्दा आहे, कळीचा मुद्दा आहे, हा खूप घातक आहे. असे सेकंड फेज होऊ द्या, थर्ड फेज होऊ द्या किंवा थर्ड TET होऊ द्या, फोर्थ टेट होऊ द्या किंवा थर्ड टेट होऊ द्या, TET नाही सॉरी थर्ड टेट आणि किंवा फोर्थ टेट होऊ द्या, जोपर्यंत तो मुद्दा रद्द होणार नाहीये, असे कितीही फेज झाले किंवा असेही कितीही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाल्या तरीही सुद्धा काही उमेदवार हे परत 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 तेच लागतील आणि जे उमेदवार खरंच लागायला हवेत ते लागणार नाहीयेत. कारण आपल्या शिक्षक भरतीमध्ये असा एक नियम आहे, तो नियम आपल्या शिक्षक भरतीसाठी घातक आहे. कारण त्याच एका नियमामुळे तेच ते विद्यार्थी परत लागतात आणि आपल्या शिक्षक भरतीमधल्या ह्या जागा रिकाम्या त्या रिकाम्याच राहतात. हा नियम कुठला आहे तो तर जाणून घेणार आहोत आणि तो नियम रद्द व्हायलाच हवा. तो नियम आपल्या शिक्षक भरतीसाठी खूप घातक आहे. असा कुठला नियम आहे त्या नियमाबद्दल आपण बोलूच. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून त्या व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आता आपण तो नियम कोणता आहे तो जाणून घेऊया. हे पहा, ज्यावेळेस शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली त्यानंतर एक परिपत्रक आलं होतं आणि त्याच्यामध्ये नियम स्पष्ट केले होते. म्हणजे आपली जी काही पवित्र पोर्टलनुसार शिक्षक भरती आहे ती कशी रन करणार आहे, कशी होणार आहे, त्याच्या संदर्भात काहीतरी नियमावली दिली होती. त्या नियमावलीमध्ये एक असा नियम आहे की शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टलवर 3-3 महिन्यानंतर जाहिराती येतील आणि एकदा पहिल्या फेजला पात्र ठरलेला उमेदवार हा सेकंड फेजला सुद्धा अप्लाय करू शकतो. म्हणजे जर तो उमेदवार जिल्हा परिषदला लागला तर तो संस्थेला सुद्धा अप्लाय करू शकतो. ज्यावेळेस सेकंड फेज होईल किंवा दुसरा टप्पा येईल त्यावेळेस जाहिराती आल्यानंतर तोच उमेदवार त्या लागलेल्या नोकरीवर असताना सुद्धा तोच उमेदवार नवीन येणाऱ्या जाहिरातीसाठी सुद्धा अप्लाय करू शकतो. असा साधा साधा नियम आहे, पण दिसायला साधा असला तरी हा जाचक नियम आहे. आणि याच्यामधली आणखीन एक अट होती की जर तुम्ही पहिली ते पाचवीला जर लागलेलं असाल, समजा तुम्ही पहिली ते पाचवीला जिल्हा परिषदला लागलात, त्यानंतर तुमची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एकदम योग्य आहे, तुम्ही 12वीपर्यंत क्वालिफाईड आहात, तुम्ही 12वीपर्यंत लागू शकतात.
पण तुमचा पहिली ते पाचवीला नंबर लागला जिल्हा परिषदला, तर तोच उमेदवार ज्यावेळेस संस्थेच्या जाहिराती येतात त्यावेळेस संस्थेच्या जाहिरातीसाठी वरच्या वर्गावर अप्लाय करू शकतो, पहिली ते पाचवीला दावा ठोकू शकत नाहीये. आता समजा मी पहिली ते पाचवीला लागलेलो आहे, जिल्हा परिषदला पहिली ते पाचवीला लागलोय, नाही पण माझी हाव, मला खूप हाव आहे, मला लागलोय ना नाही, मी माझं शिक्षण 12वीपर्यंत झालेलं आहे, मी 12वीपर्यंत क्वालिफाय आहे, 12वीपर्यंत लागू शकतो. पहिली ते पाचवीचं लेकरांचे शेंबूड बिंबूड पुसत बसू का, त्यांचं हागलेलं वगैरे साफ करत बसू का, ते असं करत बसू का? नाही, मला सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावी, 11वी ते 12वी लागले, तर मग मी माझ्या हव्यासापोटी, माझ्या स्वार्थापोटी मी जिल्हा परिषदला लागलेला असताना सुद्धा किंवा खूप दूर होत आहे, मला जवळ यायचं आहे, त्या दृष्टिकोनातून मला पहिली ते पाचवीला नाही, मला आणखी सहावी ते आठवीसाठी जे संस्थेच्या जागा दिसत आहेत त्याही जवळच्या दिसत आहेत, म्हणून मी त्याला सुद्धा अप्लाय केलो आणि योगायोगाने तिथं इंटरव्ह्यू झाला आणि जर मी लागलो तर ती पहिली ते पाचवीची जागा तशी रिकामी झाली आणि तो उमेदवार गेला सहावी ते आठवीच्या जागेवर. म्हणजे त्या सहावी ते आठवीला जो उमेदवार लागणार होता त्याच्या ठिकाणी लागलेलाच उमेदवार परत आला. ह्या अशा गोष्टी आहेत. आता ह्या सेकंड फेजला होणार आहेत. मग ह्या सेकंड, आता हे कसं सेकंड फेजला तर होणार आहे, ते ऑलरेडी आपल्याला फर्स्ट फेजला सुद्धा झालेले आहेत. कशा झालेल्या आहेत? आता ज्यावेळेस फर्स्ट फेज झाला त्यावेळेस अगोदर जिल्हा परिषदची म्हणजे झेडपीची यादी लागली, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू ती यादी लागली. ती यादी लागल्यानंतर आपली मग पुन्हा ह्याची यादी लागली होती कन्वर्ट राऊंडची. मग त्यानंतर संस्थेची यादी लागली, त्याच्यामध्ये काही उमेदवारांना यायचं नाही यायचं असा ऑप्शन दिला होता, तो त्यांनीही केला. पण काही उमेदवार असे होते की नाही आहे बाबा, आम्ही जिल्हा परिषदला लागलो ते खूप दूर होत आहे, डोंगरावर आहे, नदीच्या पल्ल्याड आहे, नदी ओलांडून जावी लागते, समुद्रच आहे, हेच आहे, तेच आहे, रानडुक्करच आहेत, पुन्हा बिबट्याच आहेत, असे वेगवेगळ्या कारणामुळं ते घाबरून गेले. आता त्यांना यायचे जवळ की आमचा परिवार खूप दूर आहे. ज्यावेळेस नोकरी लागण्याच्या अगोदर त्यांच्या मनामध्ये होते महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये लागली तर मी तिथं जाऊन नोकरी करेन. आता नोकरी लागल्यानंतर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये नको, पण आपल्या स्वजिल्ह्यामध्ये नोकरी लागाव असाच आपले हाव वाढत असतात, स्वार्थ असतो. मग त्या दृष्टिकोनातून त्यांनी संस्थेच्या याद्यामध्ये किंवा संस्थेची जे काही प्रोसेस होती त्याच्यामध्ये सुद्धा अप्लाय केले. मग जिथं जे उमेदवार जिल्हा परिषदला लागले नाहीत त्यांनी खूप आशा लावून बसले होते की बाबा आमचं संस्थेवर सुद्धा होईल. पण काय झालं, जे जिल्हा परिषदला लागले त्याच्यातले 60-70% लोक परत हे संस्थेच्या राऊंडमध्ये आले. म्हणजे हेच 60-70% लोकांनी जर अप्लाय केला नसता संस्थेला तर दुसरे 60-70% लोकांना चान्स भेटला असता की आपल्याला नोकरी लागू शकेल, असा दावा त्यांनी केला असता, इंटरव्ह्यू दिला असता.
पण नाही, याच्यामध्ये जे लागले तेच परत आले. म्हणजे कसं, जे पहिली ते पाचवीला लागले होते त्यांनी सहावी ते आठवीला अप्लाय केला, जे सहावी ते आठवीला लागले होते ते नववी ते दहावीसाठी हे केले, जे नववी ते दहावी ते अकरावी ते बारावी. म्हणजे आपल्या शिक्षक भरतीमधला हा असा नियम आहे की खूप फनी आहे आणि इतका डोकं आहे की घातकसुद्धा आहे, तितकाच घातक आहे. म्हणजे एकदा का तुम्ही शिक्षक म्हणून लागलात, पहिली ते पाचवीला लागलात ना, तुम्ही अकरावी बारावीपर्यंत सुद्धा लागू शकता. तुम्ही इकडे लागलात ना, परत अप्लाय करून ही जावा. हे आपल्या शिक्षक भरती म्हणजे फेजमधला असला धोका आहे हा नियमाचा. आता पहिली ते पाचवीला लागलेला उमेदवार ती रिझाईन देऊन सहावी ते आठवीला आपल्या पहिल्या त्याच परीक्षेवर ह्याच्यामध्ये अप्लाय करून लागू शकतो, दुसऱ्याची जागा ठेवून. म्हणजे ते पहिली ते पाचवीची जागा रिकामी, हा सहावी ते आठवीला. म्हणजे दोन राऊंड लागले, दोन राऊंडमध्ये एकच उमेदवार लागला आणि एकच जागा भरली गेली, एक जागा तशीच रिकामी राहिली गेली. मग हे अशाने शिक्षक भरती कधीच पूर्ण होणार नाहीये. तुम्ही कितीही राऊंड घ्या, कितीही खेळत बसा, काही जागा तशा शिल्लक राहतील आणि हे उमेदवार आपल्या स्वार्थासाठी परत round and round round and round खेळत राहतील. हा असा विषय आहे. हे झालं पहिल्या टप्प्या, पहिल्या फेजमधले दोन टप्पे झाले. पण आता सेकंड फेज येतोय. सेकंड फेजमध्ये जाहिराती किती येतील, जागा किती येतील हे अद्यापही स्पष्ट नाहीये, लक्षात असू द्या. आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, आता जागा जरी 10,000च्या आसपास आल्या, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो किंवा आपल्या संस्थेच्या असो, ह्या 10,000 जागा आल्या तर ह्या 10,000 जागा पहिली ते बारावीपर्यंत डिवायडेड असतील. पहिली ते पाचवीच्या मध्ये कास्टनुसार, आरक्षणानुसार हे डिवायडेड असतील. पुन्हा महिला आहे, पुरुष आहे, प्रकल्पग्रस्त आहे, वेगवेगळं आहे, हे त्याच्यामध्ये डिवाइड झाल्या. सहावी ते आठवीचे विषयानुसार, प्रवर्गानुसार, आरक्षणानुसार, महिला आहे, पुरुष आहे, प्रकल्प आहे, ह्या सर्वांमध्ये डिवाइड झाल्या. पुन्हा वरच्या वर्गाच्या ह्या सर्वांच्या मिळून पहिली ते बारावीच्या जागा येतील. मग ह्या जागा प्रत्येकाच्या वाट्याला किती येतील हे गोष्ट लक्षात घ्या. दिसायला जरी जागा 10,000 दिसत असल्या, प्रत्येकाच्या प्रवर्गाच्या वाट्याला ह्या बोटावर मोजण्या इतक्या सुद्धा जागा येणार नाहीयेत. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे. आणि याच्यापेक्षा भयानक आणि घातक गोष्ट कुठली आहे की तो शिक्षक भरतीमधला जाचक नियम कुठला, की एकदा तुम्ही शिक्षक म्हणून लागलात की शिक्षक भरतीच्या येणाऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही परत अप्लाय करू शकता. आता हे पहिल्या टप्प्यामध्ये लागलेले पोरं पहिल्या टप्प्यामध्ये झडपीला लागले तरी सुद्धा संस्थेच्या राऊंडमध्ये आले.
तिथं घोळ घातला. मग आता याच दृष्टिकोनातून ज्यावेळेस सेकंड फेज होत आहे त्यावेळेस सुद्धा हेच मुलं परत अप्लाय करणार आणि आपल्या वाट्याला काय येणार? नील बटा सन्नाटा, खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा बाराना, अशा गोष्टी घडणार आहेत. म्हणजे आपल्या हाती काही लागणार नाहीये. एरंड्याचं गुराळ केल्यासारखं आहे, एरंड्याचं गुराळ त्याला चवना चौथा, अशा गोष्टी आहेत. मग आता इथं काय होणार? या आपल्या आणखीन शिक्षक भरतीमध्ये आणखीन एक नियम लागलेला आहे, कुठला, की आता येणारी शिक्षक भरती जी असेल ती जिल्ह्यानुसार होणार आहे किंवा विभागानुसार होईल, जे असेल ते असेल. मग ह्या पोरांना काय वाटणार, आत्ताच आपण लांब गेलेलो आहोत, आपल्याला चांगले मार्क आहेत, चांगल्या मार्क्सवर आपण लागलेले आहोत, मग हा सेकंड फेज आलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण आराममध्ये लागू शकतो आणि जवळ कुठं भेटत असेल तर भेटू शकतो, भेटून घेऊ, लांब भेटलं जायचं नाही, असं तसं ऑलरेडी आहे ना आपल्या हातामध्ये नोकरी, आपल्याला कुठं काय नुकसान व्हायला लागले. हा माइंडसेट आपल्यासाठी खूप घातक ठरणार आहे. मग हे पोरं सेकंड राऊंडला येतील, सेकंड फेजला अप्लाय करतील, सेकंड फेजला अप्लाय केल्यानंतर ते लागले, दूर लागले तर दूर जाणार आहेत का? नाही, पण मग तिथं अपात्र म्हणजे कुठं गैरहजर, गैरहजर म्हणून ती जागा तशीच रिकामी, त्या ठिकाणी दुसरा विद्यार्थी लागू शकला असताना पण नाहीये. हाच आपल्याला शिक्षक भरतीचा नियम, शिक्षक भरतीच्या नियमामधला असे जो काही एका राऊंडमध्ये लागलेला विद्यार्थी हे परत दुसऱ्या राऊंडला अप्लाय करू शकतो, तोही वरच्या वर्गावर. हा नियम बदलायला हवा किंवा बंद करायला हवा. हा नियम खूप घातक आहे. आता जो आपण क्रिकेट खेळत असतो किंवा कुठलाही खेळ खेळत असतो, माझी बॅट आहे म्हणून मीच सारखी बॅटिंग करणार, हा तसा आहे. मला चांगले मार्क्स आहेत म्हणून मीच सारखा अप्लाय करणार आणि मीच सारखा लागणार, दुसऱ्याला लागू देणार नाहीये, अशातला गोष्ट आहे. आणि या नियमामुळे शिक्षक भरतीतल्या जागा ह्या अशाच वर्षानुवर्ष रिकाम्या राहणार. म्हणजे मी ह्या ठिकाणी बसलोय, दुसऱ्या ठिकाणी जाणार, ती खुर्ची तशीच रिकामी जाणार. मग आता ती त्या जागेवर तो नवीन शिक्षक भरती होईल तेव्हा येईल तो येईल, तोपर्यंत ती जागा तशीच रिकामी राहणार. अशा गोष्टी आहेत. ह्या गोष्टीवर कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या गोष्टीवर काहीतरी केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आत्ताच हालचाली करायला हव्यात. हा नियम बंद करणं गरजेचं आहे. ह्या सेकंड टेटमध्ये जर आता मध्येच नियम बंद करता येत नसेल तर थर्ड टेटसाठी हा नियम लागू होऊ देऊ नये, यासाठी तर प्रयत्न करायलाच हवं. माझी सर्वांना विनंती आहे, ज्यांच्या परीनं जेवढं शक्य आहे त्यांनी सर्वांनी या परीनं याच्यासाठी प्रयत्न करा. मी सुद्धा प्रयत्न करणार आहे, तुम्ही सुद्धा प्रयत्न करा.
हे पहा, आणखीन एकदा सांगतोय की हा नियम खरंच खूप घातक आहे, सर्वांसाठीच घातक आहे. याच्यामध्ये जे विद्यार्थी आधी लागलेत तेच त्याच विद्यार्थ्यांचा स्वार्थ आहे, त्याच विद्यार्थ्यांच्या फायद्याचा नियम आहे. बाकी याच्यातून कुणाचाही फायदा नाहीये, ना विद्यार्थ्यांचा फायदा आहे ना आपला फायदा आहे. याच्यामधून जागा तर रिक्त राहणार ना आपल्याला नोकरी लागणार, अशा गोष्टी आहेत. नियम काय आहे, एकदा तुम्ही नोकरीला लागल्यानंतर शिक्षक भरतीच्या येणाऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता, पण त्याच वर्गावर नाही, त्याच्या वरच्या वर्गावर असं आहे. आणि जर तुम्हाला त्याच वर्गावर जायचं असेल तर ज्यावेळेस नवीन शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईल ती परीक्षा देऊन तुम्ही त्या वर्गासाठी अप्लाय करू शकता. असा साधा सरळ नियम आहे. पण याच्यातली त्रुटी काय आहे, जर मी पहिली ते पाचवीला लागलो तर दुसऱ्या राऊंडमध्ये सहावी ते आठवीला अप्लाय करू शकतो, नववी ते दहावी आहे, अकरावी ते बारावी आहे. मग ह्याच्यामध्ये तोच उमेदवार जे जास्त मार्क पडलेले आहेत तेच तिथं खेळत राहणार. बाकीच्या त्यांच्या खाली 1-2 मार्काचे मेरिट कमी आहे, 4 मार्कांना मेरिट कमी आहे, त्यांना संधी मिळण्याची शक्यता नगण्य प्रमाणातच आहे, म्हणजे कमीच आहे. अशा गोष्टी आहेत. विचार करा ह्या गोष्टीवर, खूप घातक आहे आणि या गोष्टीवर सहसा जास्त कोणी बोलायला तयार होत नाहीये. का होत नाहीये देव जाणो, पण ह्या गोष्टीवर बोलणं गरजेचं आहे. जे खरं आहे ते सत्य आहे, ते सर्वांसमोर येणं गरजेचं आहे. आता याच्यातून काय होतं, जे जास्त मार्क पडलेले आहेत त्यांचाच फायदा होतो, त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये ते विरोध करणारच. हे गोष्ट होऊ नये म्हणून ते विरोध करणार, म्हणजे ते जो काही नियम आहे तो असाच राहावा ह्यासाठी ते सपोर्ट करणार. पण ज्यांना धोका आहे त्यांनी तर विरोध करायला हवा. आणि आपल्या क्षेत्रामध्ये असे खूप मेंबर्स आहेत की कुठली ना कुठली गोष्ट काढून काही ना काही गोष्टीसाठी खूप भांडणं करत बसत असतात, राडा करत बसत असतात. पण ज्या गोष्टीसाठी खरंच युद्ध पातळीवर काम केलं गेलं पाहिजे त्या गोष्टीसाठी कुणीही येत नाहीये. जसं की हा नियम. त्यानंतर शिक्षक भरतीमधील जी काही आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आहे <clears throat> याचा अभ्यासक्रम, याच्यासाठी कुणीही काम करत नाही. फक्त कोण काम करतं, परीक्षा पुढं जावं, परीक्षा मागं व्हावं, परीक्षा व्हावं, मग परीक्षा होत असताना ह्या दिवशी होणी त्या दिवशी होणी पुढं जावं, अशा गोष्टी करत असतात. याचा अभ्यासक्रमासाठी प्रयत्न करायला हवेत, हा नियम रद्द करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आणि सर्वात महत्त्वाचं, परीक्षेचा फॉर्म भरण्यापूर्वीच जाहिराती यायला हव्यात, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. नाहीतर आपली परीक्षा होती, जाहिराती, मग ते बिंदू नामावली, रोस्टर खेळत बसायचं एक वर्ष, त्यानंतर जाहिराती येणार, मग पवित्र पोर्टल चालू होणार, मग अप्लाय करणार.
2-3 वर्ष कसे निघून जातात काही समजत नाही आहे. ह्या गोष्टी खरंच खूप घातक आहेत. याच्यावर खरंच खूप गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. माझे सर्व संघटनांना विनंती आहे की याच्यावर तुम्ही सुद्धा विचार करा आणि या गोष्टीसाठी काही करता येईल का याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करा. माझ्या परीनं सुद्धा मी खूप प्रयत्न करणार आहे आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या गोष्टीवर गंभीर्याने विचार करून यावर काहीतरी मार्ग काढण्यासाठी स्वपरीनं प्रयत्न करा, कारण प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण थेंबे थेंबे तळे साचे, प्रत्येकानं आणि एकीचं बळ, याच्यामध्ये एकीचं बळ खूप महत्त्वाचं आहे. सर्वांनी येऊन याच्यासाठी पुढे यायला हवं. आंदोलनाला कोण पुढे येत नाही, तो आंदोलन असो हे असो असू द्या, त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण नियम रद्द करण्यासाठी पुढे यायला हवं. हा नियम आपल्या येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा खूप जाचक आहे आणि आपल्याला सेकंड फेजमध्ये सुद्धा याचे तोटे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. असो, मला जेवढं सांगायचं होतं तेवढं सर्वच्या सर्व मी व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यामध्ये काहींना माझा मुद्दा पटलेला असेल, काहींना मुद्दा पटलेला नसेल, असो, हा जास्त त्याचा विचार करण्याचा भाग आहे. पण जे काही फॅक्ट आहे, जे काही सत्य आहे ते मी फक्त सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातून मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाही आहेत, याच्यातून मला कुणाचाही तिरस्कार नाही आहे किंवा कुणाचाही विरोध करायचा नाही आहे. जे योग्य आहे, जे सत्य आहे ते फक्त मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि याच्यासाठी कोण कोण प्रयत्न करणार आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.